नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर फायनली माझ्यासोबत आता पारू आहे. पारू म्हणजेच अभिनेत्री शरयू सोनावणे. निमित्त खूप म्हणजे खूप खास आहे, कारण तुम्हाला माहितीच असेल की पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे, कारण भव्य मंगल कार्यालय आपल्याला झी मराठीवर पाहायला मिळणार आहे आणि त्या निमित्तानेच आज इथे लग्न सोहळा आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळी मीडिया इथे आलेलो आहोत. शरयू, जेव्हा तुला सांगण्यात आलेलं की मीडिया येते इथे, ठीक आहे, अ, या पॅलेसमध्ये, तू काय इमॅजिन केलेलीस का की कशा प्रकारे अ, असणार आहे सगळं आणि काय?
हं. अ, मला अजिबातच माहीत नव्हतं की अ, तुमचं इतकं जंगी स्वागत केलं जाणार आहे. तुम्ही इतक्या घोळक्याने आमच्यावर अटॅक करणार आहात हे मला अजिबातच माहीत नव्हतं. अ, पण येस, जेव्हा मला कळलं की तुम्ही सगळे येताय, तर अर्थात आनंद तर होतोच, पण टेन्शन पण असतं की आता या मीडियाकडे कधी जायचं, त्या मीडियाकडे कधी जायचं, आपण शॉर्टसाठी कधी जायचं. सो येस, एक्साइटमेंट पण होती आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून खरंच खूप आनंद झाला, कारण आपण अशा फार अ, काही अ, काही सण असतील किंवा ओकेजनली आपण भेटतो, त्यामुळे खरंच तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतं.
बरोबर. आणि मला खरं तर अ, तुला कायमच भेटून खूप आनंद होतो, कारण आपण खूप आधीपासून खरं तर ओळखतोय, पण आपला इंटरव्ह्यू असा अ, खूप गॅप नंतर आज होतोय.
Yes, yes.
सो मी खूप एक्सायटेड आहे आज तुझ्यासोबत बोलायला.
Yes.
तर खूप काही काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, पटापट आपण आता विचारूया.
Yes.
सगळ्यात आधी मला तुला विचारायचं आहे की जेव्हा अ, पारू आणि अ, पारूचा हा भव्य दिव्य सोहळा जे आपण बघतोय आता की एंगेजमेंट होते आदित्य आणि अनुष्काची, तर पारू म्हणून तुला काय वाटतंय की तू ना आदित्यला तुझं प्रेम आदित्यवरती आहे हे सांगायला अजून अ, हिंमत करत नाहीयेस, तुला असं वाटतंय की नाही राहू देत अनुष्काचंच होऊ दे अनुष्काची एंगेजमेंट. सो तुला काय वाटतं आता हे सगळं तू माहोल बघ?
कारण अ, पारूसाठी आदित्य सर खूप काही आहेत. आदित्य सरांच्या आनंदामध्येच तिचा आनंद आहे आणि जर का आदित्य सर खुश राहिले तर ती खुश राहील, असं तिचं तिच्या आयुष्याचं एक अ, ध्येय म्हणू शकतो आपण त्याला. त्यामुळे पारू कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे. आदित्य सरांचं अनुष्का मॅडमवर प्रेम आहे का नाही हे पारूला पण माहीत नाहीये, कदाचित असेल किंवा कदाचित नसेल पण पण एवढं मात्र नक्की की आदित्य सर देवी आईंच्या अ, आग्रहाखातर त्यांचा रिस्पेक्ट ठेवायचा आईसाठी म्हणून ते अनुष्का मॅडम सोबत लग्न करायला तयार आहेत. तर या सगळ्या गोष्टींमध्ये पारूला कुठेच मध्ये यायचं नाहीये, तिच्यामुळे सगळ्यांना त्रास होईल असं काहीच तिला वागायचं नाहीये, त्यामुळे पारू गप्प आहे.
पण आम्ही ॲज अ ऑडियन्स म्हणून बघितलं ना तर आम्हाला खरंच अनुष्काच्या जागी पारूला बघायचंय <laughs> आणि आम्ही खरंच त्या दिवसाची वाट बघतोय की कधी पारू अ, तिचं प्रेम आदित्यसोबत कन्फेस करणार आहे. सो आम्ही, तू किती एक्सायटेड आहेस त्या दिवसाची की तुला अ, तुझं प्रेम आदित्यसमोर एक्सप्रेस करायला मिळणार आहे?
तसं तर पारू त्याच्यासमोर एक्सप्रेस झालेलीच आहे, कधी ना कधी ती नकळतपणे बोलून गेली आहे. पण अ, तिला बिनधास्त आदित्य सरांच्या डोळ्यात डोळे घालून कधीही बोलता येईल, कधी त्यांना तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगता येतील, याची पारू सुद्धा खरंच वाट बघतीये. तर येस, पारू एक्सायटेड आहे.
पण आता मला तुझ्या लग्नाबद्दल विचारायचंय.
ओके.
<laughs> जो प्रश्न विचारायला मी खूप दिवस अ, थांबलेले होते, फायनली आता मी विचारणार आहे की शरयू, आपण बऱ्याचदा बघतो की सेलिब्रिटींचं लग्न हे खूप थाटामाटात होत असतं आणि म्हणजे अगदी मेहंदी, हळद, संगीत इत- सगळंच सोशल मीडियावरती आम्ही बघत असतो.
ओके.
पण आम्ही तुझ्या लग्नाच्या बाबतीत अ, बघितलं तर ग एक वर्षानंतर आम्हाला कळलं की तुझं लग्न झालेलं आहे.
बरोबर.
सो बिईंग अ सेलिब्रिटी हे तुला अ, असं काय वाटलं की एकदम आपण शॉर्टमध्ये सगळं करूया आणि मीडियापासून किंवा सोशल मीडियावरती आपण हे काहीच पोस्ट नाही करायचं, असं का वाटतं?
हम्म, हम्म. अं, पहिलं कारण असं आहे की माझी एक मालिका सुरू होती, पिंकीचा विजय असो, स्टार प्रवाहावर. अं, ती सुरू असताना मला असं वाटलं की आपण शो सुरू आहे, व्यवस्थित चाललंय, तर आपण मध्येच अशी एखादी न्यूज नको टाकायला ज्याने कदाचित ऑडियन्स डिस्टर्ब पण होऊ शकतो. तर मग मला असं वाटलं की आपण आत्ता नको सांगायला, आपण एक थोड्या दिवसांनी आपण सगळ्यांसमोर अ, सांगूया, न्यूज देऊया. मग अ, आणि एक थॉट होता की काही फॅमिलीचे, आमच्या सगळ्यांचं प्लॅनिंग होतं की आपण या या दिवशी या या ठराविक ओकेजनवर आपण सगळ्यांसमोर अ, सांगू, अनाऊन्स करू. असं करत करत ती गोष्ट पुढे ढकलत गेली आणि मग एका पॉइंटला असं ठरलं की पहिली जेव्हा लग्नाला एक वर्ष कंप्लीट होईल तेव्हा आपण ऑडियन्स समोर अनाऊन्स करू. सो एक वर्ष पूर्ण झालं आणि मी अनाऊन्समेंट केली.
त्यामध्ये खरं तर मलाही अ, हा प्रश्न पडलेला की अरे, म्हणजे आम्ही जेव्हा ते बघितले फोटोज तेव्हा असं झालं की हॅपी ANNIVERSARY <laughs> म्हणजे अच्छा, तर तू
लोकांना पण कळलं पाहिजे ना नक्की लग्न झालंय की ANNIVERSARY आहे. सो त्यांना सुद्धा असं, कारण प्रत्येक जणांचं लग्न झालं की लगेच अपडेट्स मिळतात की अरे याचं आज लग्न झालं. तर मला असं वाटलं काहीतरी वेगळं करू, म्हणून मग मी एक वर्षांनी ते अनाउन्समेंट केलं.
अचानक बॉम्ब फोडलाय शरयूनी. <laughs> पण आता लग्नामधलं ना, आता हे लग्न आपण सगळे आता अनुभवतोय, पण तू खरा आयुष्यातला कुठला मुमेंट तुला आता इथलं हे सगळं माहोल बघितल्यानंतर आठवतोय तुझ्या खऱ्या लग्नातला?
मला खरं तर सगळ्याच गोष्टी आठवतात. म्हणजे तो दिवस आपला दिवस असतो, ती सगळी मुमेंट आपली असते. त्यामुळे प्रत्येक मुमेंटमध्ये आपण प्रत्येक मुमेंटमध्ये आपण कसं आपल्याला जगता येईल, आपण त्या गोष्टीचा कसा आनंद घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी मी अनुभवल्या आणि मला प्रत्येक मुमेंट त्यातली माझी फेवरेट आहे.
आता ना अ, एक शेवटचा प्रश्न, आपण <laughs> शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न असा नाहीये, पण अ, अशी एक गोष्ट असते ना, आपण एक कलाकार, अ, तुम्ही बारा तेरा तास एकत्र असता, पण अशा काही गोष्टी असतात की अ, त्या आपण तुम्ही समोरासमोर असून सुद्धा सांगितल्या जात नाहीत, काही कामाच्या गडबडीत असेल म्हणा. तर तुला अहिल्या देवी म्हणजे मुग्धाताई आणि प्रसादला कुठली गोष्ट अशी सांगावीशी वाटते, प्रसाद आणि मुग्धाताई म्हणून?
अरे बापरे, कठीण प्रश्न आहे हा. आता मी काय सांगणार त्यांना?
त्यांच्या त्यांच्यातलं तुला कुठला असा एक अ, गुण आवडतोय जो तू त्यांना आतापर्यंत सांगितला नाही?
आमच्यामध्ये असं कधी झालं नाहीये की आम्ही काही गोष्ट आवडली आणि सांगितली नाहीये. हम्म, कठीण प्रश्न आहे ग हा, कसं उत्तर देणार याचं?
बरं,
कारण आमच्याकडे आम्ही इतकं फ्रँकली बोलतो की अशी कुठ-, कुठली गोष्ट राहत नाही की अरे सांगायची राहून गेली आहे.
मला वाटतं हाच बॉन्ड आहे तुमचा.
त्यामुळे हो हो त्यामुळे आवडली एखादी गोष्ट तर पटकन सांगतो अरे वाव छान आहे, मस्त केलीस, मस्त झालं. एखादी नाही आवडली तरीही सांगतो की अरे नाही नाही हे बरोबर नव्हतं, हे असं नाही करायला पाहिजे होतं. सो जे काही आहे ते तोंडावरच आहे, त्यामुळे मला असं वेगळं काही सांगावं असं वाटत नाही.
आता मगाशी खरं तर मला अ, शरयूला टेन्शन आलेलं की कित काय विचारणार आहे आणि किती प्रश्न असणार आहेत, किती वेळ घेणार आहेत. सो काय वाटलं तुला आता हे इंटरव्ह्यू देताना?
ऑफकोर्स मजा आली, इंटरव्ह्यू झाला हे पण नाही कळलं. <laughs>
मला काहीच प्रॉब्लेम नाही अजून प्रश्न विचारला, पण बाकीची सुद्धा मीडिया असल्यामुळे आपण आता इथेच थांबतोय.
ओके. आता मी एवढंच म्हणेन की जेव्हा पारूचं लग्न होईल तेव्हा तू परत ये, आपण तेव्हा खूप गप्पा मारू.
येस.
डन.
पण मला आता एक अ, सांगायचं आहे की आम्ही ना तो उखाणा ऐकला नाहीये तुझ्या लग्नातला. ठीक आहे, तुझ्या लग्नातला. सो आता आता सेलिब्रिटी कट्टाच्या प्रेक्षकांसाठी तुला एक खास उखाणा घ्यायचा.
ओके.
रँडमली कुठल्याही मुमेंटला घेऊ शकतो.
ओके, मी माझ्या लग्नात घेतलेला तोच बोलते.
हा, चालेल, आम्ही तसं ऐकलं
ॲज अ पारू म्हणून बोलायचंय की शरयू म्हणून?
शरयू.
ओके, मला आठवणार आहे एकच आहे. आमचं लग्नानंतरचं सेकंड डेला जे जेवण असतो, जेवणाचा कार्यक्रम, तेव्हा मी घेतला होता. अं, मला घरी माझं पेटनेम आहे मॅगी आणि माझ्या नवऱ्याचं नाव आहे जयंत लाडे. सो मी असा घेतला होता, अं, संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा, मॅगीने जर पसारा केला तर जयंतने तो आवरायचा.
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
म्हणजे हे युनिक नेम, युनिक नाव सुद्धा तू आम्हाला सांगितलं.
सत्य परिस्थिती. <laughs>
बरं, जयंतचं काय म्हणणं असतं की मालिका बघताना अ, त्याचं असं असतं का की कधी की इतका सोज्वळपणा प्लीज घरी दाखव, किंवा तू अशी बोललीयस इथे का मला असं बोललीस, असं काय तुमच्यात तू तू मैं टाईप होतं?
उठता बसता मला हेच असतं.
काय त्याचा जरा एक दोन डायलॉग आम्हाला ऐकायला आवडतं.
<laughs> डायलॉग ॲज सच नाहीये, पण अगं बिचारी किती ग गरीब आहे, किती भोळी वाटते, पण रिअल लाईफ मध्ये बघा जरा हिला, हे त्याचे वाक्य असतं.
खरं तर मला पाठवून सांगण्यात येतंय की इंटरव्ह्यू थांबवा. सो मला आवडलं असतं अजून इंटरव्ह्यू करायला आणि I hope तुला मजा आलेली आहे.
<laughs> ओके, येस, नक्की नक्की नक्की.
आपण पुन्हा भेटूच लवकरच सेटवर.
Thank you so much. Thank you.
Thank you, bye.